नमस्कार, मी निखिल आणि तुम्ही पाहत आहात MahaPudhari Express व कायदा डॉट कॉम. घरबसल्या मिळणार डिजिटल स्वाक्षरीचा दस्त, ई प्रमाण नवीन संकल्पना विकसित. पुणे शहरात डिजिटल स्वाक्षरी असलेला दस्त देण्याचा प्रयोग यशस्वी झाल्यानंतर आता त्याची नोंदणी व मुद्रांक विभागाने गांभीर्याने दखल घेतली आहे. त्याकरिता ई प्रणा ई प्रमाण ही नवी संगणक प्रणाली विकसित केली असून त्याद्वारे दुय्यम निबंधकाच्या स्वाक्षरी असलेला डिजिटल दस्त आता नागरिकांना घरबसल्या उपलब्ध होणार आहे. पहिल्या टप्प्यात सातारा जिल्ह्यात आज बुधवारपासून हा प्रयोग सुरू होत आहे. दस्ताच्या प्रत्येक पानावर दुय्यम निबंधकाची डिजिटल सही असणार असून ग्रीन टिक किंवा डिजिटल टिकद्वारे दस्तांची कायदेशीर मान्यता तपासता येणार आहे. नोंदणी मुद्रांक विभागाच्या वेबसाईटवरील ई सर्चद्वारे जुने दस्त उपलब्ध होत आहे, मात्र ते कायदेशीर ग्राह्य दिले जात नव्हते. त्याकरिता पुणे शहराचे सहजिल्हा निबंधक संतोष हिंगणे यांनी शहरातील सत्तावीस कार्यालयांमध्ये डिजिटल स्वाक्षरी असलेले दस्त उपलब्ध करण्याचा प्रयोग एका महिन्यापूर्वी सुरू केला. त्या प्रयोगांतर्गत पुण्यात आतापर्यंत सत्तावीस पैकी एकोणीस कार्यालयांमध्ये साडेचार हजार डिजिटल स्वाक्षरी असलेले दस्त उपलब्ध केले आहेत. त्या धर्तीवर आता नोंदणी मुद्रांक विभागाने संगणक प्रणाली बदल करून ई प्रमाण ही नवी प्रणाली विकसित केली आहे. त्या प्रणालीच्या आधारे आता डिजिटल स्वाक्षरीयुक्त असलेल्या दस्तांच्या प्रती नागरिकांच्या हाती उपलब्ध करण्यात येणार आहे. ई प्रमाण या नवीन प्रणालीद्वारे नोंदणीकृत दस्तांची डिजिटल स्वाक्षरी असलेली प्रत नागरिकांना घरबसल्या संदेशाद्वारे किंवा त्यांच्या लॉग इनमध्ये मिळणार आहे. नोंदणी मुद्रांक विभागाच्या वेबसाईटवरील ई सर्व्हिसेसच्या माध्यमातून अर्जावर आपले सरकार पोर्टलच्या माध्यमातून केलेल्या सर्व अर्जांवर दुय्यम निबंधक हे एकत्रितपणे डिजिटल स्वाक्षरी करणार आहे. राज्य सरकारच्या सेवा पंधरवडा कार्यक्रमांतर्गत नागरिकांना घरबसल्या नोंदणीकृत दस्ताची डिजिटल प्रत मिळणार आहे. ई प्रमाण या संगणक प्रणालीमुळे दस्त पाठवणाऱ्या प्रमाणीकरण करता येणार आहे. स्वाक्षरीनंतर दस्तात कोणताही बदल नाही याची खात्री मिळू शकणार आहे. एन्क्रिप्शन तंत्रज्ञानावर आधारित आणि सुरक्षित व्यवहार होणार आहे. यामुळे नक्कीच नागरिकांना खूप मोठ्या प्रमाणावर फायदा होईल. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.